नमस्कार. चौथीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत मराठीमध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवण्याचं स्वप्न कोण नाही बघत? पण हे स्वप्न खरं कसं करायचं, हेच आपण आज अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला सुरुवात करूया.
तर सगळ्यात मोठा प्रश्न, मराठीत खरंच पूर्ण गुण मिळवता येतात का? तर ह्याचं उत्तर आहे हो, नक्कीच मिळवता येतात. पण मग कसं? त्यासाठी काय करावं लागेल? चला, ह्याच प्रश्नाचं उत्तर आपण आज शोधणार आहोत.
बघा, कुठल्याही प्रवासाला निघण्याआधी आपण नकाशा बघतो, बरोबर? म्हणजे आपल्याला कळतं की कुठे जायचंय, रस्ता कसा आहे. परीक्षेचंही अगदी तसंच आहे. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी त्याचा रोडमॅप म्हणजे आपला अभ्यासक्रम समजून घेणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. चला तर मग बघूया हा रोडमॅप.
तर हा जो मराठीचा अभ्यासक्रम आहे ना, तो मुख्यत्वे चार भागांमध्ये किंवा आपण म्हणूया की चार खांबांवर उभा आहे. पहिला आहे आकलन, दुसरा शब्दसंपत्ती, तिसरा कार्यात्मक व्याकरण आणि चौथा म्हणजे भाषाविषयक सामान्य ज्ञान. जर हे चारही खांब पक्के असतील ना, तर यशाची इमारत एकदम मजबूत उभी राहील.
आता हे चारही भाग महत्वाचे आहेत, पण यातला सगळ्यात महत्वाचा भाग कोणता? हे आकडे बघा. आकलनासाठी आहेत 24%, व्याकरणासाठी 32% आणि शब्दसंपत्तीसाठी आहेत तब्बल 40%. हो, 40% म्हणजे सगळ्यात जास्त वजन या एका घटकाला आहे. याचा अर्थ काय? तर यशाची खरी गुरुकिल्ली इथेच लपलेली आहे.
40% हा आकडा विसरू नका, डोक्यात अगदी फिट बसवा. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की मराठीच्या पेपरमधला जवळजवळ अर्धा भाग हा फक्त आणि फक्त शब्दसंपत्तीवर अवलंबून आहे. आणि म्हणूनच हीच आपल्यासाठी एक मोठी संधी आहे, एक गेम चेंजर आहे.
म्हणूनच आपल्याला सगळ्यात जास्त फोकस करायचा आहे तो शब्दसंपत्ती या घटकावर. हाच आपला हुकमी एक्का आहे. ज्याची शब्दसंपत्ती चांगली त्याचा स्कोर चांगला येणारच. एकदा का यावर कमांड मिळवली की मग बघा, कोणीही मागे टाकू शकणार नाही.
पण मग या शब्दसंपत्तीमध्ये नेमकं काय काय येतं? तर बघा, यात आहेत समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, समूहदर्शक शब्द, वाक्प्रचार आणि बरंच काही. पण आज आपण यातल्याच एका खास आणि गमतीशीर भागावर लक्ष देणार आहोत आणि तो भाग म्हणजे म्हणी.
म्हणी काय असतात बरं या म्हणी? हे फक्त शब्द नसतात, तर आपल्या पूर्वजांनी अनुभवातून जे काही शहाणपण मिळवलं ना, त्याचं अगदी छोटंसं पण पॉवरफुल रूप म्हणजे म्हण. या म्हणी आपली भाषा तर सुधारतातच, पण आपल्याला विचार करायलाही लावतात. चला, याच खजिन्यातले काही नमुने बघूया.
ही पहिली म्हण बघा, नाचता येईना अंगण वाकडे. आता विचार करा, इथे दोष खरंच अंगणाचा आहे की जो नाचतोय त्याच्यात काहीतरी कमी आहे?
अगदी बरोबर. याचा अर्थ अगदी सोपा आहे. जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला जमत नाही, तेव्हा आपण स्वतःची चूक मान्य करण्याऐवजी दुसऱ्या गोष्टींना किंवा परिस्थितीला दोष देतो. नाचता येत नाहीये म्हणून अंगणालाच वाकडं म्हणायचं. आहे की नाही सोपं? आता ही पुढची म्हण ऐका. आपल्या रोजच्या आयुष्यात हे आपण खूप वेळा बघतो. म्हण आहे, गरज सरो वैद्य मरो.
याचा अर्थ काय की आपलं काम झालं, आपली गरज संपली की ज्याने आपल्याला मदत केली त्याला विसरून जायचं. बघा, फक्त चार शब्दांमध्ये माणसाच्या स्वभावाबद्दल किती मोठं सत्य सांगितलं आहे.
ओके, आता एक थोडी मजेशीर म्हण बघूया. ऐका, गाढवापुढे वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता.
याचा अर्थ सरळ आहे. एखाद्या मूर्ख माणसाला किंवा ज्याला काही ऐकूनच घ्यायचं नाहीये त्याला चांगला उपदेश करणं म्हणजे आपला वेळ आणि शक्ती वाया घालवणं आहे. काहीच फायदा होत नाही, उलट गोंधळच वाढतो.
तर बघा, जशा या म्हणी आपल्याला कमी शब्दात खूप काही शिकवून जातात, अगदी तसंच परीक्षेत यश मिळवण्यासाठी सुद्धा काही सोप्या पण महत्त्वाच्या टिप्स आहेत, काही गुरुकिल्ले आहेत. चला, आता त्या काय आहेत ते बघूया.
तर यशस्वी तयारीची रणनीती काय आहे? फक्त तीन सोप्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिली गोष्ट, स्मार्ट वर्क करा, म्हणजे ज्या घटकांना जास्त गुण आहेत त्यावर जास्त लक्ष द्या. दुसरी गोष्ट, रोजच्या रोज थोडा वेळ काढा आणि नवीन शब्द, वाक्प्रचार, म्हणी शिका. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, भरपूर सराव करा, प्रश्नपत्रिका सोडवा. ह्या तीन पायऱ्या तुम्हाला यशाच्या शिखरावर नक्कीच घेऊन जातील.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, हा अभ्यास फक्त परीक्षेपुरता मर्यादित नाहीये. ही जी शब्दसंपत्ती तुम्ही आज जमा करत आहात ना, ती आयुष्यभरासाठी तुमची सोबत करणार आहे. यामुळे तुमची भाषा सुधारेल, बोलणं प्रभावी होईल आणि व्यक्तिमत्वाला एक वेगळी चमक येईल. ही खरं तर आयुष्यभराची गुंतवणूक आहे.
तर जाता जाता एक प्रश्न. विचार करा की तुमची आवडती म्हण कोणती आहे आणि का? ती तुम्हाला काय शिकवते? भाषेचा हा खजिना खूप मोठा आहे, त्याचा शोध घेत राहा. परीक्षेसाठी आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.